पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने सेवानिवृत्ती धारक दिन अर्थातच पेन्शन डे साजरा करण्यात आला होता. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी कार्यक्रमात बोलताना सेवानिवृत्त संघटनांच्या विविध मागण्यांचा सकारात्मक विचार करून त्याबद्दल निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले. शहर आरोग्य कृती आराखडा विकास अंतर्गत महानगरपालिका आणि युनिसेफ यांच्या संयुक्त विद्यमाने हिंजवडी येथील लेमन ट्री हॉटेल येथे विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. महानगरपालिकेच्या वतीने शहरात सुसज्ज अशी रुग्णालये तसेच पायाभूत आणि आरोग्य सुविधा देण्यात आल्या आहेत. या सुविधा शहरातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी आणि त्यातील अडचणी दूर करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याचे काम शहर आरोग्य कृती आराखडा विकास कार्यशाळेतून असे आश्वासन अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे यांनी व्यक्त केले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्रीडा विभागातर्फे आयोजित करण्यात आलेल्या सन 2023-24च्या कला स्पर्धाचा बक्षीस वितरण समारंभ दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी नटसम्राट निळू फुले नाट्यगृह, पिंपळे गुरव येथे क्रीडा विभागाचे उपायुक्त मिनीनाथ दंडवते यांच्या हस्ते संपन्न झाला. महानगरपालिकेच्या क्रीडा विभागातर्फे चित्रकला, वाद्यवादन, लेझिम, समूहगीत, शास्त्रीय गायन, एकांकिका, सुगम संगीत, लोकनृत्य इत्यादी 8 कला स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क कार्यालयाच्या अंतर्गत नागरिकांनी मोठ्या प्रमाणात विकसित भारत संकल्प यात्रेत सहभाग नोंदविला, तसेच उपक्रमांची माहिती घेऊन कल्याणकारी योजनांचा लाभही घेतला. पिंपरी चिंचवड महानगरपालिका औद्योगिक प्रशिक्षण विभाग, Unique Skill Development Centre GIZ आणि Electronic Sector Skills Council of India यांच्या संयुक्त विद्यमाने औद्योगिक प्रशिक्षण संस्था मोरवाडी व मुलींची कासारवाडी येथील इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकल या ट्रेडच्या 55 विद्यार्थ्यांकरता OJT Link PCB Assembly Operator हा 20 दिवसांचा ट्रेनिंग प्रोग्राम इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील 5 औद्योगिक आस्थापना यांच्या सहकार्याने राबविण्यात आला. महानगरपालिकेच्या वतीने राबविण्यात आलेल्या नवी दिशा या उपक्रमाची दखल जागतिक पातळीवर घेण्यात आली असून सन्मानाचा समजला जाणारा गॉन्झाव आंतरराष्ट्रीय पुरस्कार स्पर्धेमध्ये पिंपरी चिंचवड शहराला सन्मानपदाने गौरविण्यात आले आहे. पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी लिमिटेड आणि एल्प्रो सिटी मॉल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सिटी फेस्टिवल 3.0 प्रश्नमंजुषेमध्ये सहभागी होऊन सिटी फेस्टिवल 3.0 या कार्यक्रमाचे फ्री पासेस जिंकण्याची नागरिकांना सुवर्ण संधी. स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी PCMCSmartSarathi app download करून ॲप, पोल व सर्वे यामध्ये जाऊन सिटी फेस्टिवल 3.0 या प्रश्नमंजुषेवरती क्लिक करून स्पर्धेत सहभागी होण्याचे नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे.